नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बार्शी नगर परिषद यांच्या वतीने बार्शी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवसृष्टी उभी करण्यात आली आहे. या शिल्पातून शिवरायांच्या जन्मापासून आयुष्यातील महत्त्वाचे प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आले आहेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अतुल्य पराक्रम असणारे अफजल खान वध आणि लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे छाटलेले इतिहास या शिवसृष्टीमधून वगळण्यात आला आहे. यावेळी परिसर घोषणांनी दुमदुमून गेला होता. यावेळी आंदोलकांकडून मुख्याधिकारी यांना शिवरायांचा इतिहास अभ्यासक्रमात असणारे इयत्ता चौथीचे पुस्तक भेट देऊन निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनात शिवराज्य सेनेचे प्रमुख हर्षवर्धन पाटील, प्रीतम मोरे, आकाश राऊत, संतोष कोंढरे, राज जगताप, आदित्य कापसे, सोपान डोईफोडे, सागर हांडे, युवराज ढगे, श्रेयस परदेशी, महेंद्र देवकर, विवेक भागवत, निखिल बारसकर, सागर पवार, अमोल देशमाने, विनोद बुराडे, संदीप पाटील, शशी केमदारने, सुमित कुडगावकर यांच्यासह अनेक शिवभक्त सामील झाले होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.